कष्टाशिवाय काही होत नाही, काहीही होत नाही कष्टाशिवाय. या जगात यशाला शॉर्टकट नाही, अजिबात नाही. कष्ट करावेच लागतील तुम्हाला. ही सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुमच्यात क्षमता आहे, ही परीक्षा तुमच्यातली ती क्षमता बाहेर काढेल, तुमच्यातलं ते कौशल्य बाहेर काढेल आणि तुम्हाला पुढं विकसित नेईल. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. त्यामुळे निश्चितपणे या जाणीवांचा विचार करताना एक गोष्ट प्रामुख्यानं लक्षात ठेवा, या जगात किंमत फक्त चमकणाऱ्या वस्तूला असते, अंधारलेल्या वस्तूंना या जगात किंमत नसते. मी पालकांना सांगू इच्छितो, माझ्या मुलाला मी कधी अभ्यास कर म्हणून सांगितलं नाही. भीक मागून जगणाऱ्या आणि झोपडीतल्या पालात राहणाऱ्या कुटुंबांना त्यांना एकदा भेट द्यायला घेऊन गेलो. ही का अवस्था यांची अशी, त्याची त्याला कारणं सांगितली. ही पालात राहणारी, झोपडीत राहणारी लोक शिकली नाहीत, शिकली नाहीत म्हणून यांना नोकरी नाही, नोकरी नाही म्हणून यांना पगार नाही, पगार नाही म्हणून यांना असा भीक मागत प्रवास आयुष्याचा करावा लागतो. तुला काय वाटतं, तुला काय करायचंय? करता येत. जाणीव लक्षात ठेवा. उगाच शेळी बनून राहण्यात अर्थ नाही. जगायचं असेल तर वाघासारखंच जगता आलं पाहिजे. आणि काही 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 अडचण नसते. सिंहीण माहितीये का तुम्हाला? सिंहीण, ही सिंहीण आपल्या पिलाला जन्म देते आणि ज्या क्षणी तिच्या गर्भातनं तिची पिलं बाहेर पडतात त्याच्या दुसऱ्या क्षणी ती सिंहीण तिथून उठते आणि 10-15 पावलं दूर जाऊन बसते. जगाच्या पाठीवरची पहिली आई आहे जी जन्म दिल्या दिल्या आपल्या पोरांपासून वेगळी होते, अलग होते, बाजूला होते. अहो ते पिलं नुकतीच सृष्टीत आली. वारा म्हणजे काय त्यांना माहित नाही, आभाळ म्हणजे काय कळत नाही, आकाश म्हणजे काय समजत नाही, खावं काय कळत नाही, श्वास कसा घ्यावा जाणीव नाही. अशा वेळी आईनं आधार द्यावा, आईनं कुशीत घ्यावं, आईनं सांगावं, शिकवावं, आधार द्यावा, तर ती आई उठून लांब जाऊन बसली. ती पिलं व्याकुळतात, आईकडे आर्त नजरनं पाहतात. ए आई, ए आई, आई ये ना ग, घे ना जवळ, ए आई, आर्त साथ घालत राहतात, पण ती आई येत नाही, जागची अजिबात हलत नाही. ती तिथूनच फक्त आपल्या पिलांकडे बघत राहते आणि मग त्या पिलांना जाणीव होते, आपली आई आपल्याकडे येणार नाही.
येणार नाही. आणि मग त्या त्या पिलातलं एक पिलू सगळी शक्ती एकवटत, सगळी शक्ती ताकद एकवटून उभा राहतं आणि आईच्या दिशेनं एक पाऊल टाकतं. पाय सटकतो, ढासळतं, कोसळतं, ते यातनेनं विव्हळतं, ए आई ये ना ग, गे ना जवळ. पण ती सिंहीण जागची हलत नाही. मग ते पिलू परत शक्ती एकवटत, सगळी ताकद एकत्र करून परत एक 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 पाऊल टाकतं आणि कसं बस आपल्या आई जवळ जाऊन पोहोचतं, आईला बिलगतं. दुसरा पिलू उठून उभा राहत, धडपड करतं, कोशिश करतं, पडतं, ढासळतं, पुन्हा उठून उभा राहतं, आईजवळ पोचतं. एक एक पिलू तसं आईजवळ जात, पण एक पिलू उठायची कोशिश करत, सगळी शक्ती एकवटत, पण अंगात त्राण नाही, शक्ती जमा होत नाही. ते उभा राहता राहता ढासळतं, कोसळतं, यातनेनं विव्हळतं. ए ए आई ये ना ग, नाही जमत आहे, ए आई ये ना. पण सिंहीण जागची हलत नाही. ते पिलू परत प्रयत्न करत, परत उभा राहायची कोशिश करत, परत एकदा उभा राहतं, पहिलं पाऊल टाकतं, दुसरं पाऊल टाकतं आणि परत ढासळतं. ढासळतं ते असं की परत ते उठत नाही, उठून उभा राहत नाही. ती सिंहीण लांबून बघत राहते त्या पिलाकडं. ते पिलू नजरेनं साद घालत असतं, ए आई ये ना ग, घे ना जवळ, नाही जमत आहे मला, ए आई. पण ती सिंहीण येत नाही. काही क्षण निघून जातात आणि त्या सिंहिणीला कळतं आपलं पिलू येत नाही, आपलं पिलू आता जागेवर ना उठणार नाही, उठत नाही. हे कळल्याबरोबर ती सिंहीण तडकन उभा राहते, एकदा सगळं सर्वांग शहारते, आसमान भीती डरकाळी फोडते आणि झपाझप पावलं टाकत आपल्या पिलाजवळ येते. आपल्या त्या पिलाकडे क्रुद्ध नजरेनं बघते, परत एकदा आसमान भीती डरकाळी फोडते आणि आपण जन्माला घातलेल्या पिलाच्या सरळ नरडीचा घोट घेते आणि त्याला गिळून टाकते. जगाच्या पाठीवरची पहिली आई आहे जी स्वतःच जन्माला घातलेल्या पिलाच्या नरडीचा घोट घेते, त्याला गिळून टाकते. पण असं का केलं तिनं? असं का केलं याचं उत्तर त्या बछड्याजवळ आल्यावर तिनं ज्यावेळी डरकाळी फोडली ना, त्या डरकाळीनं दिलं. ती सिंहीण आपल्या त्या बछड्याला एवढंच म्हणाली, सिंहाचा बछडा म्हणून जन्माला आलास आणि तुला जर सिंहासारखं उभा राहता येत नसेल तर तू जगून उपयोग नाही, तू मेलेला चांगला. कारण सिंहाचे बछडे जगतात सिंहासारखे आणि मरतात ही सिंहासारखेच. तुम्ही ठरवायचं आहे शेळी होऊन जगायचं की सिंह होऊन जगायचं? आणि जर सिंह व्हायचं असेल तर उभा राहावंच लागेल, यशाच्या प्रवासाला सुरुवात करावीच लागेल. तुमच्या ज्या क्षमता, कौशल्य, सामर्थ्य आहे ते सगळं झोकून द्यावं लागेल. ध्येय ठरवलेल्या दिशेनं सातत्यानं पळावंच लागेल. अपार अपार कष्ट करावेच लागतील आणि त्या शिखरावर तुम्हाला पोहोचावंच लागेल. जमत नसेल संपून जा, या जगाला तुमची गरज नाही. या सृष्टीचा नियम आहे, इथं टिकतो कोण? जो फिट आहे तो. अनफिट माणसं टिकत नाहीत. जीवशास्त्राचा नियम आहे, सर्वायवल ऑफ the fittest. या सृष्टीत तोच टिकून राहिला जो फिटेस्ट आहे, फिट आहे बस. तुम्हाला तुमचं फिटेस्ट पण निर्माण करावंच लागेल, तर तुम्ही टिकाल. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. असामान्य आहात तुम्ही, अलौकिक आहात तुम्ही, एकमेवा द्वितीय आहात तुम्ही. अभिमान वाटावा असं काम आपल्या हातून झालं पाहिजे. अभिमान वाटावा असं कार्य आपण निर्माण करून दाखवलं पाहिजे. नव्हे, स्वतःच्या बुद्धिमत्तेवर, स्वतःच्या अभ्यासावर एवढा प्रचंड विश्वास पाहिजे. एक निकालाच्या दिवशी विद्यार्थी धावत धावत मुख्याध्यापकांकडे आला आणि मुख्याध्यापकांना त्याने विचारलं, सर वर्गात दुसरा नंबर कुणाचा आला? सर म्हटले, काय वेळ आहे, लोक पहिला नंबर कुणाचा आला असा प्रश्न विचारतात, हे पोरग विचारतोय सर वर्गात दुसरा नंबर कुणाचा आला? ते सर म्हटले, बाळ अरे पहिला नंबर कुणाचा आला असं विचारावं. तो विद्यार्थी म्हणला, सर पहिला मीच आहे हे मला माहिती आहे, दुसरा कुणाचा आलाय ते सांगा. मी पहिलाच आहे, हो मी सिंहच आहे. हा आत्मविश्वास निर्माण होणं म्हणजे यश मिळवणं, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि हा आत्मविश्वास कधी येतो? स्वतःच्या क्षमतांची ओळख पटल्यावर, स्वतःचं कौशल्य लक्षात आल्यावर, स्वतःच्या सामर्थ्याची जाणीव झाल्यावर, हो हे मी करू शकतो. अभ्यासाला लागा, पण भरकटलेला अभ्यास नको, दिशाहीन नको. या जगात यशस्वी ते झालेत ज्यांनी नियोजनपूर्वक काम केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या यशाचं रहस्य काय माहिती आहे?
भान राखून योजना आखाव्यात आणि बेभान होऊन त्या अंमलात आणाव्यात, हे शिवरायांच्या यशाचं रहस्य आहे. नियोजन करताना भान राखून करा, स्वतःच्या क्षमता, स्वतःच्या मर्यादा जाणून नियोजन करा आणि एकदा ते केलं ना, मग बेभान होऊन त्याच्या अंमलबजावणीसाठी पार पडा. आमच्याकडे अडचण काय होती, आम्ही सुरुवातीला बेभान होऊन वेळापत्रक तयार करतो. पहाटे 5 वाजता उठणे, अर्धा तास प्रातर्विधी, 5:30 वाजता पहाटेच्या रम्य वातावरणामध्ये कठीण विषय सुरुवातीला घ्यावा, गणित 5:30 ते 7, 7ला चहा, 7:30 पर्यंत विश्रांती, 8ला पुन्हा अभ्यास, इतिहास 8 ते 9, 9 ते 10 भूगोल, 10 वाजता जेवावयास उठणे, अर्धा तास जेवण, 1 तास विश्रांती, 12:30ला परत अभ्यास, रसायनशास्त्राची प्रश्नपत्रिका सोडवणे, 12:30 ते 2, 2 वाजता परत एकदा उत्तरपत्रिका न्याहाळणे, 2:30 वाजता जमा करणे, 2:30 ते 3 विश्रांती, 3 वाजता परत काहीतरी खाऊन घेणे, 3:15 वाजता इतिहासाचा अभ्यास, 3 ते 5 इतिहास, 5 वाजता मोकळ्या हवेत फिरायला जाणे, 6 वाजता परत येणे, चहा घेणे, 6:30 वाजता परत अभ्यासाला बसणे, विज्ञानाचा अभ्यास 6 ते 9, 9 वाजता परत जेवावयास उठणे, 10 वाजेपर्यंत जेवणे, 10 ते 10:30 टीव्हीवरचा लागलेला कार्यक्रम बघणे, त्याशिवाय मन शांत राहणार नाही. 10:30 वाजता परत अभ्यास, मराठीचा अभ्यास करणे आणि मग वाचत वाचत झोपी जाणे. पहाटे 5ला पुन्हा उठणे. हे पहिल्याच दिवशीचं आमचं वेळापत्रक. जसे जसे दिवस कमी राहतात तसं वेळापत्रक फार गतीनं पळत राहतं. आणि मग वेळापत्रकाची अंमलबजावणी काय? काल ठरवलेल्या वेळापत्रकानुसार पहाटे 5 वाजता उठावयाचे होते, पण रात्री मित्रानं आग्रह केल्यामुळं पानिपत बघायला गेलो. 12 वाजता परत आल्यामुळं सकाळी पहाटे उठणं जमलं नाही. मग 7:30 वाजता उठलो. 7:30 ते 8 हा विश्रांतीचाच वेळ होता, म्हणून विश्रांती घेतली. 8 वाजता इतिहासाचा अभ्यास करायचा होता, पण माझं पुस्तक सुदीपनं नेल्यामुळं मला अभ्यास करता आला नाही. वेळापत्रकाप्रमाणे चालावयाचे असल्यामुळं त्या वेळेत इतर विषयांचा अभ्यास करून चालणार नाही, त्यामुळे तो वेळ मी टीव्ही बघण्यामध्ये घालवला. 10 वाजता परत जेवणाची वेळ. जेवण आज आईनं इतकं छान केलं होतं, की अर्ध्या तासाच्या ऐवजी ते खायला 1 तास लागला, त्यामुळे प्रश्नपत्रिकेचा अर्धा तास त्यात आला, पण जास्त जेवल्यामुळं परत डुलकी यायला लागली, त्यामुळे हा पेपर उद्या सोडू असा विचार करून मी दुपारची शांतपणे विश्रांती घेतली. शरीराला विश्रांती मिळाल्याशिवाय मनाला विश्रांती मिळत नाही आणि मनाला विश्रांती असल्याशिवाय बुद्धी काम करत नाही. उगाच वेड्यासारखं अशी तकतक करून चालणार नाही असं कालच आमच्या सरांनी आम्हाला सांगितलंय. त्यामुळे नंतर डोळा लागला. खरं तर मी एकच तास झोपणार होतो, पण जाग आली त्यावेळी 7:30 वाजले होते. आता 7:30 वाजता खरं तर भूगोलाचा अभ्यास करायचं नियोजित होतं, पण मला भूगोल कळतच नाही, म्हणजे कळत नाही ते करण्यात अर्थ काय असा विचार करून मी ते केलंच नाही. नंतर आईनं परत जेवायला हाक मारली. जेवता जेवता टीव्हीला उत्तम चित्रपट लागला होता, तो पाहता पाहता 11 कधी वाजले कळलं नाही. पहाटे 5 वाजता उठावयाचे असल्यामुळं आता अभ्यास करत बसत नाही, आता सरळ झोपी जातो, नाहीतर उद्या पहाटे उठणं होणार नाही. हे आमचं नियोजन आणि ही त्याची अंमलबजावणी. यश मिळेल. शिवाजी महाराजांच्या यशाचं कारण काय? भान राखून योजना आखाव्यात आणि बेभान होऊन त्या अंमलात आणाव्यातच. 50 वर्षाचं आयुष्य महाराजांचं, पण या 50 वर्षाच्या आयुष्यात एकही घटना अशी नाही, एकही प्रसंग असा नाही की ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अहो ते जाऊ द्या, आईच्या गर्भात असतानाच ज्याच्या आयुष्याचं नियोजन ठरलंय असा जर कोणी महापुरुष या सृष्टीत जन्माला आला असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांशिवाय दुसरं नाव नाही. जन्माला यायच्या आधीच ठरलंय काय करायचंय जन्माला येऊन, जन्माला यायच्या आधीच ठरलंय काय बनायचंय जन्माला येऊन. 50 वर्षात एकही प्रसंग नाही ज्याचं महाराजांनी नियोजन केलं नाही. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढायला महाराजांना फक्त 2 मिनिटं लागली, फक्त 2. पण या 2 मिनिटाच्या यशस्वीतेसाठी महाराजांनी तब्बल 1 वर्ष नियोजन केलं होतं, तब्बल 1 वर्ष. तुम्ही उत्तम नियोजन करा, अभ्यासाला फार कमी वेळ लागेल. आणि नियोजनाशिवाय अभ्यास करा, वेळ अभ्यास किती केला तरी पुरणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे खरं तर आपल्या सगळ्यांना या येऊ घातलेल्या परीक्षांसाठी, उद्याच्या उज्ज्वल यशासाठी आणि भारताच्या भावी भवितव्यासाठी जे तुम्ही घडवणार आहात त्यासाठी शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.